Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक पॅरा तायक्वांदो अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा ऐतिहासिक विजय. बहारीनमधील ईसा स्पोर्ट्स सिटी हॉल डी रिफा येथे जागतिक पॅरा तायक्वांदो संघटनेतर्फे पहिली जागतिक पॅरा तायक्वांदो पुमसे अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉस एंजलस, अमेरिका येथे होणाऱ्या पॅरालिम्पिक स्पर्धेत यातील खेळ प्रकार समाविष्ट आहेत. भारताच्या पॅरा तायक्वांदो संघाने ऐतिहासिक कामगिरी करत देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे. इंडिया तायक्वांदो या जागतिक तायक्वांदो संघटनेशी संलग्न भारतीय तायक्वांदो संघातर्फे रायगड, नवी मुंबईतील सव्वीस खेळाडूंसह प्रशिक्षक, फिजिओ, पदाधिकारी, सहाय्यक असे एकूण शेहेचाळीस सदस्य या स्पर्धेसाठी बहारीनमध्ये दाखल झाले होते. भारतीय संघाने उत्कृष्ट कामगिरी करत चार सुवर्ण, पाच रौप्य व आठ कांस्य पदकांसह एकूण सतरा पदके पटकावली. विशेष बाब म्हणजे भारतीय संघाने पहिल्यांदाच सांघिक विजेतेपद आपले विजेतेपदावर आपले नाव कोरले. आंतरराष्ट्रीय पंच व प्रशिक्षक तुषार तानाजी सिनलकर यांची या प्रतिष्ठित स्पर्धेसाठी भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून निवड झाली होती. त्यांनी संघाला मार्गदर्शन करत ऐतिहासिक विजय संपादन करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. जीवनातील असंख्य आव्हाने असूनही या खेळाडूंची कामगिरी वाखाणण्याजोगी आहे. या विजयामुळे भारताच्या तायक्वांदो खेळाडूंनी जिद्द, समर्पण आणि मेहनतीच्या जोरावर जागतिक स्तरावर आपली क्षमता सिद्ध केली आहे. जीवनातील असंख्य आव्हाने असूनही या खेळाडूंची कामगिरी वाखाणण्याजोगी आहे. ही कामगिरी देशातील अपंग खेळाडूंना प्रेरणा देणारी ठरेल. इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सचिव नामदेव शिरगावकर यांनी संघ प्रमुख वीना अरोरा, सर्व प्रशिक्षक, सहकारी, फिजिओ डॉक्टर संहिता पूर्णपात्रे आदी सदस्यांचे हार्दिक अभिनंदन केले. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्वागत करण्यासाठी तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रशिक्षक सिद्धेश घाग मुंबई, राष्ट्रीय पंच व प्रशिक्षक तसेच गुरुकुल तायक्वांदो अकॅडमीचे प्रमुख रोहित सिनलकर रायगड, राष्ट्रीय पंच व प्रशिक्षक हिमांशू हेरंब पालघर याशिवाय गुरुकुल तायक्वांदो अकॅडमीचे ओंकार गिरे, प्रेम पाटणे, चैतन्य नागणे, आशिष राडिये, राज जाधव आदी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज live bureau report.